आपलं श आंदोलन हे शांततेचंच राहिलं पाहिजे, कारण उद्रेक जर झाला तर या आपल्या शांततेच्या आंदोलनाला गालबोट लागण्याची शक्यता आहे. आणि <clears throat> विरोधकांनाही तेच पाहिजेत की हे आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न होईल. मनोज दादा जरांगे पाटील यांचा जो आदेश आहे तो सर्वांनी आपण मराठा समाजाने पाळायलाच पाहिजेत, कारण उद्रेक करून कुठेही कोणतंही कृत्य करून आपल्याला आरक्षण मिळणार नाही. कारण आंदोलन हे कसं हाताळायचं मनोज जरांगे पाटील दादांना सगळं काही माहिती आहे, त्यांना पूर्ण त्या गोष्टीचा अभ्यास आहे. तरी आपल्या तरुण युवा वर्गांना माझी कळकळीची विनंती आहे, आपल्याला जर आरक्षण मिळवायचं असेल तर जोपर्यंत मनोज जरांगे दादा पाटील हे आपल्याला कोणताही आदेश देत नाही तोपर्यंत त्यांचं आदेशाचं पालन करावं, हीच मी समाजाच्या वतीनं आपल्याला कळकळीची विनंती करतो. कुठेही तोडफोड करू नका, कारण आज कुठेही कोणताही तुम्ही कृत्य केलं तर तुमच्यावरच गुन्हे दाखल होतील आणि त्या गोष्टीला आपलं समर्थन नसेल. कारण आंदोलन जर करायचं म्हटलं आणि कोणत्याही गोष्टीला जर तुम्हाला यश मिळवायचं म्हटलं तर हे आंदोलन आपल्याला शांततेनंच पार पाडावं लागतं. आज तुम्ही उद्या आज तुमच्यावर गुन्हे दाखल झालेत तर तुम्हाला कोण सोडवायला येणार? आपल्या गोरगरिबांचेच मुलं आहेत, कोणताही नेता येणार नाही. मी माझं वैयक्तिक मत असं सांगतो, मलाही असं वाटतं काहीतरी करा, मनात तळमळ आहे, समाजाला कुठेतरी दुःख आहे, वेदना आहे. आज माझी अंतरवाली सराटीमध्ये ही आठवी चक्कर आहे मित्रांनो, कारण आज समाजाची तळमळ काय आहे हे मला माहिती आहे. जोपर्यंत आपल्याला आरक्षण मिळणार नाही, मी शपथ घेतलेली आहे, तोपर्यंत माझ्या डोक्याला केस येऊ देणार नाही आणि पायात चप्पल घालणार नाही. आज माझ्या मुलासुद्धा मुलावर सुद्धा काय परिस्थिती बेतते हे मला माहिती आहे. माझी मुलगी पाचव्या वर्गामध्ये नवोदय स्पर्धा परीक्षेमध्ये दोन मार्क येऊन कटआउटमध्ये तिचं सिलेक्शन होऊ शकलं नाही, मला खंत वाटते. माझी मुलगी आठ दिवस रडली अक्षरशः एवढा अभ्यास करूनसुद्धा, आणि अठ्ठ्याण्णववाली सिलेक्ट झाली, आपल्या अठ्ठ्याऐंशी मार्कवाली सिलेक्ट झाली, तिला चौऱ्याण्णववर कटआउट आला, ब्याण्णव पडले, पण तरी ती सिलेक्ट झाली नाही. आज माझा माझा मोठा मुलगा दहाव्या वर्गाला आहे, मा दोन्ही मुलांना शैक्षणिक सवलती नाही आहे. आज आपल्या मुलांना आरक्षणाची एवढी नितांत गरज आहे. जर आपल्या समाजाला, मराठा समाजाला आरक्षण मिळालं नाही तर येणाऱ्या पिढ्या आपल्या बर्बाद होतील, लक्षात ठेवा. आज मी विदर्भात, माझी कर्मभूमी विदर्भ आहे, सिंदखेडराजा महासाहेब जिजाऊ, आणि जन्मभूमी माझी मराठवाडा आहे. मित्रांनो, विदर्भामध्ये आपल्या मराठ्यांना आरक्षण आहे. आपला मराठा समाज विदर्भामध्ये ओबीसी कुणबी म्हणून आरक्षण घेतो आणि माझी पत्नीसुद्धा कुणबी आहे, हा पुरावा आहे माझा. आणि मी शहाण्णव कुळी हिंदू मराठा आहे. मग माझे मुलं कोण? मी सरकारला हा प्रश्न विचारतो, कारण आज तळमळ आहे, कुठेतरी दुःख वाटतंय. एवढंच माझं म्हणणं आहे, सरकारनं आपल्या मराठा समाजाची लवकरात लवकर तोडगा काढावा आरक्षणावर आणि आपल्या समाजाच्या वेदना जाणून घ्यावा आणि लवकरात लवकर आरक्षणावर तोडगा काढून आपल्याला आरक्षण द्यावं, हीच माझी कळकळीची विनंती असेल.